आपलं शहर ते खरं तर कसं चालतं, कधी विचार केलाय? या शहराची ना एक स्वतःची ऑपरेटिंग सिस्टम असते आणि तीच आपल्या रोजच्या जगण्याला आकार देते. ती आहे आपली महानगरपालिका. चला, आज ती नक्की कशी काम करते हे सोप्या भाषेत समजून घेऊया. एक तारीख आहे जी खूप महत्वाची आहे, ती आपल्या कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा, पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. कारण याच दिवशी आपल्याला आपल्या शहराचं भविष्य ठरवण्याची एक मोठी संधी मिळणार आहे. आपलं एक मत आपलं शहर घडवतं हे आपण नेहमी ऐकतो, पण ते मत नक्की काय करतं, आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम कसा होतो, हे समजून घेणं खरंच खूप महत्वाचं आहे. चला तर मग पुढच्या काही मिनिटांत आपण या पाच महत्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. शहराची रचना कशी असते, आपला आवाज तिथपर्यंत कोण पोचवतं आणि आपलं एक मत किती ताकदवान आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा, आपल्या शहराची ही ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे महानगरपालिका नक्की आहे तरी काय? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हीच ती व्यवस्था आहे जी आपल्या रोजच्या जगण्याला आकार देते. आपल्या रस्त्यांची देखभाल, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन या सगळ्या मूलभूत सुविधांची जबाबदारी महानगरपालिकेची असते. आपल्या जगण्यातल्या प्रत्येक लहान सहान गोष्टीवर तिचा थेट प्रभाव असतो. बरं, ही एवढी मोठी व्यवस्था आहे, पण यात आपला आवाज कोण आहे? आपला प्रतिनिधी कोण? तो महत्वाचा दुवा म्हणजे नगरसेवक. कायद्याच्या भाषेत तर ही झाली व्याख्या की महानगरपालिकेचे रीतसर निवडून आलेले सदस्य. पण खरं तर नगरसेवक यापेक्षा खूप जास्त काहीतरी असतात. ते आपल्या प्रभागाचा, आपल्या परिसराचा आवाज असतात. आपल्या समस्या महानगरपालिकेपर्यंत पोहोचवणारे ते आपले थेट प्रतिनिधी आहेत. आता ही गोष्ट एका मतदार म्हणून आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. कायद्याने काही नियम घातले आहेत की कोण नगरसेवक होऊ शकत नाही. उदाहरणार्थ, ती व्यक्ती आमदार किंवा खासदार नसावे. काही विशिष्ट नियमांनुसार त्यांना दोनपेक्षा जास्त मुलं नसावीत. त्यांनी राखीव जागेसाठी खोटं जात प्रमाणपत्र वापरलेलं नसावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालिकेच्या कोणत्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांचा स्वतःचा आर्थिक फायदा नसावा. या नियमांमुळे कारभार पारदर्शक राहण्यास मदत होते. ठीक आहे, नगरसेवक आपला आवाज पोचवतात, पण समजा आपल्या गल्लीतलीच काहीतरी समस्या असेल, मग काय? त्यासाठीच एक खास यंत्रणा आहे आणि ती म्हणजे प्रभाग समिती. ही समिती बनते कशी, तेही खूप सोपं आहे. बघा, यात आपण निवडून दिलेले नगरसेवक असतात, त्या भागातील पालिकेचे अधिकारी असतात आणि हो, काही सामाजिक संस्थांमधील तज्ज्ञांनाही यात घेतलं जातं. या सगळ्यांची मिळून ही समिती तयार होते. म्हणजेच काय, तर ही समिती म्हणजे आपल्या जवळच्या समस्यांवरचं सगळ्यात जवळचं उत्तर आहे. आपल्या प्रभागातल्या बागेची दुरवस्था झाली आहे किंवा कचऱ्याचा प्रश्न आहे, गटारं साफ करायची आहेत, ह्या सगळ्यावर थेट इथेच निर्णय घेतला जातो आणि त्यासाठी निधी वापरण्याचे अधिकारही याच समितीला असतात. आपण सगळेजण कर भरतो, बरोबर? मग कधीतरी प्रश्न पडतोच की या पैशाचं नेमकं होतं काय? महानगरपालिका आपल्यासाठी काय करते? चला पाहूया की कायद्यानुसार कोणती कामं करणं पालिकेसाठी बंधनकारक आहे.
तर महानगरपालिकेच्या अनेक बंधनकारक कामांपैकी पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे सार्वजनिक रस्त्यांची स्वच्छता आणि देखभाल. नुसते रस्ते बनवून चालत नाही, तर ते रोजच्या रोज स्वच्छ ठेवणं हे त्यांचं मूलभूत काम आहे. तसंच आपल्या घरातून आणि परिसरातून निर्माण होणारा कचरा गोळा करणं आणि सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावणं हे शहराच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या संपूर्ण प्रक्रियेची जबाबदारी महानगरपालिकेचीच असते. आणि हो, आपल्या शहराचं सौंदर्य वाढवणारे घटक जसं की बागा, बगीचे आणि मुलांसाठी खेळाची मैदानं यांची निर्मिती आणि देखभाल करणं हे सुद्धा पालिकेच्याच मुख्य कर्तव्यांपैकी एक आहे. तर आता आपल्याला महानगरपालिकेची रचना, तिची कामं हे सगळं कळलं आहे. आता वेळ आहे आपल्या जबाबदारीची. ही माहिती पुन्हा एकदा नीट लक्षात ठेवा. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच. आपल्या भागासाठी, आपल्या शहरासाठी एक चांगला प्रतिनिधी निवडायला आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा. शेवटी सगळे येऊन थांबतं ते आपल्यावर. आपलं शहर आपल्याच हातात आहे. या माहितीच्या आधारावर आपण आपल्या शहराला एक योग्य दिशा देऊ शकतो. तर मग या आवाजाचा वापर आपण कसा करणार आहोत? विचार नक्की करा.